अजून
शिवधर.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मामाच्या घरी दिसते तुम्हाला. तर आज मस्त आम्ही दहीहंडीचा असा प्रोग्राम इथे सेलिब्रेट केला, खूप छान झाला. आणि खरंच दहीहंडी आमच्या बाळकृष्णाने कशाने फोडली, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. खूप मजा, खूप धमाल आलेली आहे. शिव, अंशू, सई, माझ्या सगळ्या काही छोट्या बहिणी, मामा, आजी, बाबा, आम्ही सगळ्यांनी, मम्मी पण होती, सगळ्यांनी मिळून खूप छान असा दहीहंडीचा कार्यक्रम साजरा केला. तर व्हिडिओ बघत राहा. आणि आता आम्हाला मटका सजवायचा होता, त्यामुळे आजीने ते भस्म आहे ना असं बारीक करून करून असं भस्माचं आम्हाला करून दिला कलर आणि ते अष्टगंध. तर ती बोलली का मटका ही आपला बाळकृष्ण असतो, देवाचा असतो, तर याचा पण यूज करा तुम्ही जेव्हा डेकोरेशन म्हणजे रंगवशाल तेव्हा. तर थोडीफार डिझाईन तिने सांगितली. त्यानंतर मामीने आम्ही मिळून मस्त छान असा मटका सजवला, खूप छान झाला होता. तर तुम्ही पण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, खूप मजा आलेली होती. तर मामाच्या घरासमोरच हे घर आहे, तिथं भरपूर सारी गर्दी झालेली होती. का झालेली होती तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. मला पण असा अंगावर थोडा शहारा चाललेला होता, तुम्हालाही असं म्हणजे वाईट वाटेल खूपच. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि खूप म्हणजे सगळे काही मेहनत करत होते, मामानेही खूप मेहनत केली. तर कशासाठी काय, तर मामी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
अहो बाई, 4 दिवस झाले ते मांजरीचं पिल्लू त्याच्यात अटकेले. पण आम्ही त्याला काल खूप काढायचा प्रयत्न केला, पण ते निघतच नव्हतं.
पण ते 4 दिवसापासून ते जिवंत आहे बघा ना, म्हणजे तिच्यामध्ये
काहीच खाल्लं पिल्लं नाही तिला, म्हणजे बाहेर येतच येत नाही. मामांनी फार काल बांबूनी काढायचं हे केलं, पण ती ओढली तर तिचा जीव गेला असता. म्हणून मग आज ते पोर आहे ना, त्यांचं ज्यांचं घर आहे ना, ते नव्हते काल, त्यांना विचारायचं होतं ना फोडायचं का नाही. मग त्यांना विचारल्याशिवाय करता आलं नसतं. मग ते आज आले, मग तेव्हा ते करू राहिले. छोटं पिल्लू एवढं एवढंच आहे.
आणि ती सापडते एवढं एवढीच आहे, त्याच्यातून काहीच नाही. पोरं पावसात काढून राहिले. जाऊ द्या, कशाच प्राणीचा जीव वाचवणं किती चांगलं आहे.
श्रावण महिन्यात. काल आम्ही सोमवारचं तिथंच हे करीत होतो, सगळे होते आम्ही.
म्हटलं निघाले ते निघाले, निघू शकते तेवढं तोडू राहिले आहे ना.
निघाल.
पण ती खाली नको यायला, ती घाबरून.
नाही येणार ते, मी अटकलेली.
मांजर अटकली आहे.
शिव नको.
निघायला बघायला पाहिजे. तर दोन घरांच्या इथे तुम्हाला थोडीशी जागा दिसते का, तिथे अटकलेली ती मांजर. तर बघा मामा ना सगळी भिंतवरची तोडतोय आणि ती 2-3 मुलंही होते मामाच्या सोबतीला. तर सगळ्यांनी मिळून मांजरीचा प्राण वाचवला. तर कशी निघाली, सगळी भिंतवरती तोडावं लागली. आणि त्यानंतर हे बघा, तर मुलं म्हणजे मामा ते सक्सेसफुल ठरले, मांजरीला त्यांनी जीवनदान दिलं. तर मांजरीला आज एक म्हणजे नवीन जन्म मिळाला असंही म्हणायला हरकत नाही. आणि मुक्याच प्राण्यांचा जीव वाचवणं हे किती भाग्याचं आणि किती पुण्याचं काम आहे. तर सगळ्यांनी मिळून आहे ना, तर किती जोरात पाऊस आहे बघा, तरी पण मामा ते वरती पत्र्यावर जाऊन आहे ना भिंत तोडली, थोडा पत्रावरती केला आणि त्यानंतर मांजरीचे प्राण वाचवले. कारण 4 दिवसापासून ती अटकलेली होती आणि 2 दिवस तिचा आवाज खूप मोठा होता, म्याव म्याव, अटकलेली होती म्हणून. पण आज थोडासा कमी झाला होता, त्यामुळे आज तिला बाहेर काढणं खूप आवश्यक होतं. आणि आज ते प्रयत्नांना ते सक्सेसफुल ठरले, कारण ज्यांचं घर होतं त्यांना विचारल्याशिवाय भिंत तर तोडता येत नव्हती. तर ते घरमालकही आलेले होते, ते बोलले तोडा, मुक्या प्राण्यांचा जीव वाचवणं जास्त आवश्यक आहे. तर भिंत तोडली आणि तिला हळूच बाहेर काढलं. एकदम सुखरूप अशी मांजर बाहेर निघाली आणि खूप घाबरलेली होती, अंगाचं थरकाप चालू होतं तिचं. तर तिने थोडंसं दूध पिलं, पाणी पिलं. नंतर एक म्हणजे ती दीदी आहे तिथली, तिने घेऊन गेली, कारण तिला असं म्हणजे मायेची गरज होती. तर तिने मस्त तिला मांजर वगैरे पाळणं आवडतं, त्यामुळे ती घेऊन गेली. तर चला, आज मामाने एका मुक्या प्राण्याचा जीव वाचवला. आणि खरंच एवढं एवढं छोटंसं पिल्लू, खरंच म्हणजे सगळे काही ना. तर आज गोपाळकाला आहे, मामाच्या घरी आले, कारण शिव, वंशू, सई, माझ्या बहिणी सगळे काही आम्ही इथे आलेलो आहे. आज मस्त दहीहंडी, सगळी दहीहंडीचं मोठं मोठे मोठे प्रोग्राम ठेवलेले जातात. तर आम्ही पण मामाच्या घरी छोटीशी दहीहंडी करणार आहे, मस्तपैकी फोडणार आहे. शिव पुन्हा एकदा कान्हा बनणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर बाहेर मस्त जोरदार पाऊस चालू होता. मांजर मस्त सुखरूप निघाली. खूप म्हणजे असं मनाला एक समाधान वाटलं, कारण आम्हालाही मन होत नव्हतं दहीहंडी करायला. फक्त आम्ही मटकं वगैरे सजवून ठेवल्यानंतर त्याच्याच मार्ग म्हणजे मांजर कधी बाहेर येईल न मांजर सुखरूप बाहेर आल्यानंतरच आम्ही पण दहीहंडीच्या त्या कार्यक्रमाची सुरुवात केली. माझ्या बहिणी आली होती, मम्मी, आजी, शिव, तर सगळे काही होते. मावशीचा मुलगाही आला होता लोणारवाडीच्या. आणि इकडे मामांनी छान मस्त प्रसाद तयार केला होता. तर मस्त कुरमुरे, दही, मिरची, कोथिंबीर, तर हे सगळं टाकलं जातं आणि खूप छान या प्रसादाची टेस्ट आहे ना खूप मस्त लागते. आणि हे बघा, पूर्ण झाल्यानंतर आपलं मटकाशी डिझाईन दिसते. आता पाऊस उघडला होता, तर मामी बोलल्या चला आपण आता तयारी करू. तर दोरी बांधत होतो मटका अटकवण्यासाठी. आमची जास्त काही उंच दहीहंडी नव्हती, कारण छोट्या म्हणजे शिव, अंशू, सईची एक हौस होती की शिव म्हणायचं मला दहीहंडी फोडायची फोडायची. म्हटले चला लहान मुलांसाठी आपण घरी मस्तपैकी छोटीशी दहीहंडी सेलिब्रेशन करू. आणि असं छोटे छोटे सेलिब्रेशन केलं आपल्या घरात मध्ये म्हणजे एकदम आपलं मनही प्रसन्न होतं, थोडं कामातून सुटका. तर म्हणजे कामाव्यतिरिक्त काम तर रोजच असतं, तर कामाव्यतिरिक्त काहीतरी आपण आपलाही थोडासा एन्जॉय झाला पाहिजे. तर म्हटलं चला शिव, अंशू, सई तेही म्हणजे असं दहीहंडी फोडणार, त्यांनाही खूप मजा येणार. तर सई शिवचं तर खूप म्हणजे सकाळपासून चालू होतं मला की दहीहंडी फोडायची, मीच फोडणार मीच फोडणार. म्हटले हो तूच फोड दादा. तर त्यामुळे आम्ही जास्त वरती नाही, लहान मुलांची दहीहंडी होती ना, त्यामुळे आम्ही अशी थोडीशी खालीच बांधली. आणि खरंच खूप छान असं मस्त डेकोरेशन झालेले होतं. तर आजीच्या इथे झाडांना खूप मस्त मस्त फुलं असतात, तर मी ती सगळे काही दहीहंडीला लावत होते. त्यानंतर बलून्स आणले, थोडीशी सगळे बलून्स लावले वगैरे. आणि इकडे मामींनीही खूप छान मस्त असं गोपाळ म्हणजे बाळकृष्ण जन्माष्टमी साजरी केलेली होती, खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. हे बघा, तर इथेच आहे ना हॉलमध्ये ना मस्त असं त्यांच्या श्रीकृष्ण छोटीशी मूर्तीही आहे बघा बाळारूपामध्ये. आणि पाळणा पण त्यांनी घरीच बनवला आहे. सगळं काही असं एकदम छान डेकोरेशन केलेलं होतं. तर म्हटले जरा तुमच्यासोबतही शेअर करू. इकडे आमची दहीहंडीची जोरदार तयारी चालू आहे. साई फुगे फुगून देतोय आम्हाला, मदत करतोय का रे साई? साई बरोबर वेळेवर आला. आमच्या मामी सगळे आता बघ काळे पण लावले का, छान दिसतंय.
चांगलं वाटतंय.
बलून लावताय मस्त. आता पाऊस उघडलाय, आता आम्ही मस्त दहीहंडी फोडणार आहे. आमची चिल्लर चिल्लर पार्टीची आहे दहीहंडी,
अरे ब्लॅक दोन का
त्यामुळे एवढी खाली आहे. <laughs> आमचे छोटे छोटे आहे ना फोडणारे.
पिल्लू ते वरती नाही चढणार म्हणून छोटीशी दहीहंडी.
छान दिसते मामी पण आपली दहीहंडी मस्त.
अशी फुगे एवढे कोणीच नसेल लावले असे आपण एवढे.
<laughs> मग कराय हा नकली नोटा लावायच्या.
जरा मामी.
द्या ना इकडं.
ए हा मोबाईल पा, लय भारी केलं ग. दहीहंडी एक नंबर.
कशी आहे आजी?
लय खाली बांधला आता.
अगं पण माझी शिवून ते आहे ना ग छोटे छोटे आपले.
तरी थोडं वर पाहिजे होतं बाई.
नाही नाही, आधी आहे ना पोरांचं माप घे.
आई दीदी चकुलीच्या वाकल्या घरी आता.
तर मस्तच आपली दहीहंडी सजली गेली. बऱ्याच त्यांच्या कमेटीतील तुझी सुवर्ण मावशी नाही दिसत आहे, नव्हती आली का? तर नव्हती आली कारण तिला प्रॉब्लेम होता ना. आणि दहीहंडी आपली बाळकृष्णाची असते आणि आजीचं पण घरामध्ये पारायण चालू आहे ना, त्यामुळे ती ना आली नाही, नाहीतर तीही येणार होती. तर छान मस्त आमची सगळ्यांची तयारी झाली आहे. सईला पण कृष्ण बनवलंय. सई मला लागलं ना. आणि आता आमचा कृष्ण तयार होतोय शिव. आणि आता आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम छान करणार आहे. व्हिडिओ बघत राहा. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्याच दिवशी दहीहंडीचा असा कार्यक्रम केला जातो. प्रत्येक ठिकाणी खूप मोठ्या मोठ्या दहीहंड्या केल्या जातात, फोडल्या जातात आणि म्हणजे विविध स्पर्धाही ठेवल्या जातात. तर भरपूर म्हणजे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तर भरपूर अशा एकदम थरावर थर चिडून असे दहीहंडे फोडले जातात. तर आमचीही छोटीशी दहीहंडी म्हटलं चला आपणही असं छोटंसं असं करू. तर मस्त सई, अंशू, शिव छान मस्त सगळ्यांना आम्ही असं थोडंसं कन्हैयाचं बाळकृष्णाचं रूप देण्याचा थोडासा प्रयत्न केला आणि खरंच सगळे खूप छान दिसत होते. आणि अंशूने राजाचे फोटोशूट करून दिले नाही, पण आज मस्तपैकी ना जो कृष्ण बनवलं ना तर खूप छान असं फोटोशूट अंशूनेही करून दिलं. शिव तर खरंच खूप मस्त दिसत होता, म्हणजे एकदम असा बाळकृष्ण. हे बघा शिवला ही छान मामींनी तयार केलेलं होतं. आणि आता मी दहीहंडी फोडण्यासाठी माझ्या छोट्या छोट्या बहिणी आलेल्या होत्या. आणि खरंच आम्ही दहीहंडी कशी फोडली, काय केली <laughs> सगळं खूप म्हणजे एक तुम्हीही खूप हसाल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघतच राहा, व्हिडिओला कंटिन्यू करा कारण खूप मजा आली. आम्ही तर म्हणजे पोट धरून धरून हसलोय, खूप भारी आमची दहीहंडी झाली.
तर छोट्या मुलांची होती आणि अंशू, सई, माझ्या दोन बहिणी बघा कशा गुडघ्यावरती बसलाय. अंशू आणि सई पण बसण्याचा थोडा प्रयत्न करत होती. तर हीच आपल्या लहान मुलांची मजा असते. तर थोडं तर त्यांनाही म्हणजे आत्ताच्या काळामध्ये ना अशा पहिले जे काय सण मोठे मोठे साजरे करायचो सगळे विसरून चालले. पण आता इन्स्टा, यूट्यूबच्या यामध्ये ना आता पुन्हा आपले जुने सण पुन्हा असे मोठ्याने उत्साहात साजरे करायला लागले. तर अंशू शिव पण एकदम उत्साही होते, शिव पण, अंशू पण, सई पण, की दहीहंडी फोडायची, आम्हाला फोडायची. म्हटले चला, आपले मुलंही म्हणजे म्हणताय सगळ्या सणांमध्ये कार्यक्रमांमध्ये सहभागी होत आहे आणि खरंच त्यांनाही भारी वाटलं. खरंच आता आजी आम्हाला सांगत होती दहीहंडी कशी फोडायची, काय करायचं, तर कशी फोडली, काय फोडली, सगळं आजीच्या मार्गदर्शनानुसार आम्ही केलं आणि खरंच दहीहंडी खूप भारी फुटली.
मार ना हाऊ.
लाडू मारतोय.
हा, ते नाही इथं खाली पाय अंशू, खाली पाय.
खाली पाय बाळा.
फोड मटकी फोड, आ! फोड.
अरे फोड ना.
मामी, दहीहंडीचं मडकं खूपच कडक आहे, फुटत काही नाहीये. ती काठी नाही फुटणार. मामी, तिला नाजूक आहे.
शिवधर.
तर जे आम्ही मटका घेतलेला होता ना, तो आजीच्या घरातलाच होता. तर त्यामुळे तो खूप म्हणजे पाणी भरून ठेवायचा ना, खूप असा कडक झालेला होता तो, नारळाने अजिबात फुटला नाही. नाही तर असं कच्चं मडकं असलं की लगेच फुटतं. आणि आता मामाने शिवच्या हातात डायरेक्ट हातोडी दिली आहे. पहिल्यांदा हातोडीने दहीहंडी फुटली असेल, कारण ती फुटतच नव्हते. जेव्हा हातोडी घेतली ना, त्यानंतरच ती फुटली.
मडकं एवढं मजबूत होतं.
कशाने मडकं फोडलं तू? हातोड्याने? बापरे.
11 रुपये टाकायचे ना दहीहंडी फोडणाऱ्याला राहते ते.
द्या आता.
ए बाई, दोरीच वर गेली. आता फुगे कोण फोडणार?
फुगे फोडा, फुगे, फुगे.
तू फोडणार ना?
तर मजा येते ना व्हिडिओ बघून. तर आता अंशू सईने मस्तपैकी फुगे फोडले. तर हातामध्ये पिन घेतली आणि त्या फोडत होत्या. तर छान मस्त असे आमचे दहीहंडीचा असा मस्त प्रोग्राम झाला. खूप हसलो, खूप मजा आली. तुम्ही हसले असाल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या दहीहंडीचा प्रोग्राम कसा झाला तर नक्की सांगा, कारण पहिल्यांदा अशा हातोडी कोणीतरी दहीहंडी फोडली असेल, त्यामुळे आम्हालाही खूप म्हणजे खूप हसू येत होतं.
डोक्यात बोटं गेले असते, पण फुग्याच्या डोक्यात जाय ना बा.
मला फुगा फोडायची इतकी भीती वाटते का बा.
काय ग बाळा? प्रसाद, प्रसाद, प्रसाद.
बाई, छान लागतंय.
ए, प्रसाद दे आमच्या आजीला दे.
मला उपास आहे ना.
आमच्या आजीला.
चालेल आता.
ए, लय छान आहे.
मी सगळ्यांना प्रसाद देते.
बाई, मिरच्या बघून द्या बरं का मग पोरांना.
नाही तर पोरांच्या तोंडाच्या
या प्रसादाचं खूप महत्व आहे, खूप भारी लागतो टेस्ट.
दादा, बाबांना द्या.
दादा घालून घे ना. अरे, सगळ्याला पुरवू दे ना.
बाई, सोने थांब 2 मिनिट.
बाई.
तो घ्यायला 33 कोटी देऊ येईल होते खाली.
मिरची खाल्ली वाटतं. मामीने मिरची खाल्ली. अरे, तुला देणार मी गमी डायरेक्ट. जरा.
मामीनी सगळ्यांसाठी मस्तपैकी आता चहा कित करताय. काय ग, काय झालं?
चहा.
चला, बाय बाय. नको, येतो. आजी, मम्मी, येते मी.
Bye bye.
हो.
या परत.
हो. माझे व्हिडिओ पहा, मी शॉर्ट टाकते तुम्हाला.